नुकत्याच पार पडलेल्या महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीमध्ये अकोला पश्चिम मतदारसंघातून सुमारे 38,000 मतदारांनी आपल्या मतदानाचा हक्क दुबार बजावला असल्याचा संशय भाजपचे उमेदवार विजय अग्रवाल यांनी व्यक्त केला आहे. अकोला पश्चिम आणि बाळापूर मतदारसंघात दोन्ही ठिकाणी एकाच व्यक्तीचे मतदार यादीत नाव असल्याचे अग्रवाल यांनी पुरावे सादर केले आहेत. विजय अग्रवाल यांनी मुंबई उच्च न्यायालयाच्या नागपूर खंडपीठात याचिका दाखल केली आहे. यामध्ये त्यांनी अकोला पश्चिम आणि बाळापूर मतदारसंघात मतदान केलेल्या व्यक्तींची माहिती मागितली आहे. निवडणूक आधीसुद्धा राज्य निवडणूक आयोग व जिल्हा प्रशासनाकडे ही तक्रार केली होती, मात्र प्रशासनाने ठोस कारवाई केली नसल्याचा मुद्दा याचिकेत उपस्थित करण्यात आला आहे. एक प्रकारे या दुबार मतदानामुळे काँग्रेसचे उमेदवार साजिद खान निवडून आले असून ही निवडणूक रद्द करण्याची मागणी याचिकात केली आहे. अकोला पश्चिम मतदारसंघात झालेल्या अटीतटीच्या लढाईत काँग्रेसचे उमेदवार साजिद खान पठाण यांनी अवघ्या 1283 मतांनी भाजपचे विजय अग्रवाल यांचा पराभव केला होता.
मी निवडणुकीच्या 3 महिन्या पहिले या अकोला शहर आणि बाळापूर विधानसभेच्या मतदारसंघातली नावं ही पुन्हा पुन्हा यादीमध्ये आहेत अशी 38,000 नावाची तक्रार केली होती. त्यांचे 7 नंबरचे फॉर्म भरून दिले, त्याच्यावर कोणतीही कारवाई प्रशासनाने केली नाही. म्हणून मी आता न्यायालयामध्ये गेलो आणि माझा असा अंदाज आहे की यामधल्या अनेक लोकांनी पुन्हा पुन्हा मतदान केलेलं आहे आणि म्हणून या निवडणुकीमध्ये पुन्हा पुन्हा मतदान केल्यामुळे ही निवडणूक फेअर झाली नाही आणि फेअर झाली नाही म्हणून ही निवडणुकीमध्ये दोन्ही ठिकाणच्या मतदार याद्या ह्या आम्हाला द्याव्या, आम्ही त्याच्यावरून सिद्ध करून देऊ की किती लोकांनी डबल मतदान केलं आणि ही निवडणूक पुन्हा घ्यावी अशी मागणी आपण केली.
जिल्ह्याभरात असे किती मतदार आहेत ते तुम्हाला वाटतं?
अकोला जिल्ह्यामध्ये शहरामध्ये साधारणतः 50,000 नावं हे डबल, तिबल, चौबल आणि सर्व जिल्ह्यातले आहेत.